Preview. Preview.
तर जगात मनुष्यबळ पुरवण्यात विश्वगुरू बनेल, ॲडव्होकेट आशिष शेलार. मुंबई, दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. जगाची गरज ओळखून शैक्षणिक व्यवस्था आपल्या दरवाजापर्यंत आली आहे. जगाच्या या स्पर्धेत विद्यार्थी करिअरमध्ये उत्तमरित्या उत्तीर्ण झाला तर दहा वर्षांनी परिश्रम, गुणवत्तेमुळे भारत हा जगात मनुष्यबळ पुरवण्यात विश्वगुरू बनेल, असा आशावाद मुंबई भाजपाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी काल मुलुंड पश्चिम येथे बोलताना व्यक्त केला. मुलुंड सेवा संघ आणि भाजपा यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र सेवा संघ मुलुंड पश्चिम येथे सव्वीसावा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. स्वतःची आवड, परिस्थितीनुसार जगात निर्माण होणाऱ्या नोकऱ्या आणि रिसर्च या पद्धतीने अभ्यासक्रमाची सोय आम्हाला नव्हती. आवडीच्या विषय निवडीची सोय नवीन शैक्षणिक धोरणामुळे निर्माण झाली आहे. जगात पावलोपावली असलेल्या स्पर्धेबरोबरच जिंकण्याची व्यवस्था सुद्धा सर्व गोष्टी मोदी सरकारच्या काळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मोदी सरकारने केल्या आहेत. आता गंगा उलटी वाहत आहे. शैक्षणिक धोरणात केलेल्या या योजनांमुळे जगातील नामांकित विद्यापीठे आपल्या घरापर्यंत येत आहे. विद्यापीठे स्थापन करण्यासाठी आता भारताकडे अर्ज करीत आहे, असे शेलार म्हणाले. यावेळी आयोजक व मुलुंड सेवा संघाचे अध्यक्ष प्रकाश गंगाधरे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. मुलुंडमधील विविध शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील सुमारे पाचशे विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आलाय. विवेक साप्ताहिक माननीय संपादक आणि राष्ट्रीय स्वयंसेवक रमेश जी पतंगे, समाजसेवक बिरजू मुंदडा, अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष चेतन देडिया, भाजपा ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष अशोक राय, मुलुंड विधानसभा भाजपा अध्यक्ष मनीष तिवारी, भाजपा ईशान्य मुंबई जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा योजना ठोकळे आणि मुलुंड सेवा संघाचे सचिव विनायक सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिलिका संस्थेच्या कविता रेडकर यांनी करिअर मार्गदर्शन केले, तर शैक्षणिक कर्जांबाबत निघोट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.